आणि यानंतर बातमी महत्त्वाची आहे, कारण अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची आज भेट होण्याची शक्यता आहे. बीड घटनेनंतर अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीची शक्यता वर्तवली जाते. बीड हत्येप्रकरणी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं विरोधकांकडून केली जाते आणि अर्थातच सुरेश धस यांच्याकडून देखील केली जात असतानाच आता आज अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीमध्ये बीड घटनेवरती काय नेमकी चर्चा होते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. बीड हत्येप्रकरणी सातत्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते आणि त्या अनुषंगानं ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतील. सागर,
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आज मुंबईत आहेत आणि त्याचवेळी धनंजय मुंडे देखील परळीत होते दोन दिवस, त्यानंतर तेही देखील मुंबईत आलेले आहेत. आज या दोन्ही नेत्यांची भेट सायंकाळपर्यंत होईल असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे गेले काही दिवस सर्वपक्षीय नेतेकडनं धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरून काढण्यात यावं, त्यांना खातं दिलं जाऊ नये अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाते. या अनुषंगाने धनंजय मुंडे ही अजित पवारांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. या भेटीमध्ये दोन प्रामुख्याने चर्चा होईल असं सांगितलं जातं. एकतर बीडचं पालकमंत्रीपद स्वतः धनंजय मुंडे घेणार नाहीत असं स्पष्टीकरण या बैठकीत दिलं जाईल आणि दुसरीकडे सुरेश धस सारखे नेते जे मित्रपक्षामध्ये आहेत पण ते बेछूट पद्धतीने आरोप जे करतायत या संदर्भात सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली जावी, स्वतः अजित पवारांनी या संदर्भात मध्यस्थी करावी अशा स्वरूपाची भूमिका धनंजय मुंडे घेण्याची शक्यता आहे. या दोन्ही दृष्टिकोनातनं ही भेट असल्याचं समजतं.
निश्चितच सागर, या भेटीकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.